नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय पोटभरीचा असा उन्हाळा स्पेशल नाचणीचा इथे पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करत ठेवला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे, मोहरी चांगली इथे तडतडायला पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे मी इथे हरभऱ्याची डाळ घातलेली आहे, एक चमचा मी इथे उडदाची डाळ घातलेली आहे आणि इथे कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि सगळं फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ थोडीशी आपल्याला तांबूसर होईपर्यंत इथे परतून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि पाववाटी होईल एवढे इथे स्वीटकॉर्नचे दाणे घातलेले आहेत. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर एक कप होईल इतकं मी इथे गाजराचा किस घातलेला आहे. तुम्ही यामध्ये कोणत्याही प्रकारच्या भाज्या घालू शकता, ढोबळी मिरची घालू शकता, मटार घालू शकता, तुम्हाला आवडतील त्या भाज्या याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी एक कप रवा घातलेला आहे. आपण उपम्यासाठी जो रवा वापरतो तो रवा इथे घालायचा आहे, बारीक रवा, आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रवा आपल्याला एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवरती सतत हलवत आपल्याला एक दोन मिनटं हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. मस्त असा ह्याचा वास सुटतो आणि आपण ह्याच्यामध्ये उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ जी घातलेली आहे ती तळल्यानंतरच ह्याचा मस्त खमंग असा वास सुटलेला असतो. त्यानंतर आता इथे दोन मिनटं मी हे परतून घेतलं आणि ह्याच्यामध्ये एक कप होईल एवढा नाचणीचं पीठ घातलेलं आहे. इथे आपल्याला नाचणीचं पीठ जास्त काही भाजायचं नाही आहे, व्यवस्थित ह्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एखाद मिनिटभर आपण हे नाचणीचं पीठ व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता या स्टेजला मी इथं गॅस बंद केलेला आहे आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि व्यवस्थित कोथिंबीर या पिठामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण हे दुसऱ्या एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेते. आपल्याला हे पीठ पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये इतर जिन्नस ॲड करायचे आहेत. आता मी हे एका बाउलमध्ये सगळं काढून घेतलेलं आहे पीठ. आता हे या प्रकारे पसरून ठेवायचं म्हणजे लवकर थंड होतं. या प्रकारे आता हे पीठ पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक कप दही घातलेलं आहे घट्टसर असं. हे प्रमाण मी तुम्हाला एक कप रवा आणि एक कप नाचणीचं पीठ यासाठी असं एक कप दही एवढं प्रमाण घालायचं आहे. आता हे दही या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता हे घट्टसरच असं होतं कारण दही एक कपच आहे आणि आपलं हे जे पीठ आहे ते दोन कप झालेलं आहे टोटल. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि ह्याचं पातळसर थोडंसं बॅटर तयार करून घ्यायचं. पु अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही. आपण भजीच्या पिठासाठी कसं बॅटर तयार करतो त्याप्रमाणे हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आता थोडंसं पाणी घालून मी ह्याच्यामध्ये हे मिक्स करून घेते आहे सगळं. पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये रवा असल्यामुळे रवा सगळं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतं. अजूनही ते पीठ मला घट्टसर वाटतंय म्हणून मी पुन्हा पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून पुन्हा छान असं याचं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पण इथे अतिशय पौष्टिक असा नाचणीचा नाश्ता तयार करणार होतो, तो खूप झटपट अगदी दहा मिनिटातच तयार होतो. तुम्ही बघू शकता हे बॅटर अतिशय घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, अशी कन्सिस्टन्सी असायला पाहिजे. आता हे झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण इथे एक चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मिक्सरचा जार घेतला आहे आणि त्यामध्ये एक कप होईल एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे. दोन चमचे इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची एक तीन चार पानं घातलेली आहेत आणि देठासकट इथे धुवून कोथिंबीर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा इथे साखर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून आपण ही मस्त अशी चटणी करून घेतलेली आहे. इथे मिरची तुम्हाला तिखट किती आवडतं त्याप्रमाणे इथे मिरची घालायची आहे. ते मस्त आपली ही ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये मी ही चटणी काढून घेते. यावरती आता आपल्याला फोडणी करायची, त्यासाठी पळीमध्ये मी तर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे घालायचे. छान मोहरी आणि जिरे फुलल्यानंतर याच्यामध्ये मिरची घातलेली आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. आणि ही चरचरीत अशी फोडणी आपण ही चटणीवरती घालायची, व्यवस्थित हलवून घ्यायची आणि चटणीवर सगळी फोडणी घातलेली आहे. ती मस्त दिसते, तुम्ही बघू शकता. ही चटणी चवीला पण खूप छान होते. आपली इथे ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आपण ही साईडला ठेवूया आणि लगेचच इथे मी इडलीचा मोल्ड घेतलेला आहे आणि तेलाने याला ग्रीस करून घेते. आपण इथे पौष्टिक नाचणीच्या इडल्या तयार करणार आहोत आणि त्या पण फक्त दहा मिनिटांमध्ये इन्स्टंट तयार होतात. आपण जे नाचणीचं पीठ झाकून ठेवलं होतं ते बघूया. तुम्ही जर फार वेळ हे झाकून ठेवलं असेल तर हे पीठ घट्टसर होतं आणि आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये मी एक चमचा इनो घातलेला आहे आणि इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे ॲक्टिवेट झाल्यानंतर इनो हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपलं हे बॅटर अगदी फ्लफी असं होतं. इनो घातल्यानंतर हे पीठ अगदी हलकं असं होतं, छान फुगतं, त्यामुळे आपली इडली अगदी जाळीदार मऊसूत अशी लुसलुशीत होते.
आता हे बॅटर मिक्स करून झालेलं आहे आणि लगेच आपण इडली मोल्डमध्ये हे घातलेलं आहे. तोपर्यंत मी इडलीचा कुकर जो आहे त्याच्यामध्ये पाणी घालून गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे मोल्डमध्ये सगळे इडलीचं पीठ घातल्यानंतर आपण लगेचच इडली पात्रामध्ये हे सगळं लावून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर इडली कुकरमध्ये पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. त्यानंतर इडलीचे मोल्ड ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. इथे चांगलं पाणी उकळल्यानंतर मी इडली मोल्ड ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. पहिल्यांदा पाच मिनटं हाय गॅसवरती आपल्याला हे उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर एक दोन ते तीन मिनटं स्लो गॅसवरती उकडायचं आहे. आता इथे दहा मिनटं मी बरोबर हे उकडून घेतलेलं आहे आणि आता बघूया, चेक करूया. झाकण मी काढून घेतलेलं आहे. अशी ही जर सुरी पूर्णपणे क्लीन निघाली तर आपले हे इडली व्यवस्थित शिजलेत म्हणून समजायचं. आता हे मी काढून ठेवलेले आहेत आणि पूर्णपणे हे पहिले थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ह्या इडली मोल्डमधनं काढायचे आहेत. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि मी चमच्याच्या साहाय्याने या प्रकारे ह्या इडल्या काढून घेते. मस्त आपली इथे जाळीदार इडली तयार झालेली, तुम्ही बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे. या प्रकारे आता मी सगळ्या इडल्या इथे काढून घेते. तुम्ही प्रत्येक इडली तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली झालेली आहे आणि अतिशय पौष्टिक अशा ह्या इडल्या आहेत. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे थंड असं हे नाचणी खूप थंड असते, त्यामुळे नाचणीची या प्रकारे तुम्ही इडली आता उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा. या प्रकारे ही तर ह्या इडल्या तर बघा तुम्ही अगदी टम्म अशा फुगलेल्या आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत. सगळ्या इडल्या मी इथे आता काढून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही मस्त अशा झालेल्या आहेत. आता ह्या इडलीबरोबर आपण केलेली ही खोबऱ्याची मस्त अशी चटणी, चटणी आणि इडली मस्त असं लागते. तुम्ही बघू शकता प्रत्येक इडली अगदी जाळीदार, मऊसूत मस्त अशी झालेली आहे. आणि मुख्य म्हणजे नाचणीमध्ये खूप प्रमाणामध्ये लोह असतं, प्रोटीन असतं. अतिशय हेल्दी असा हा ब्रेकफास्ट आहे. किंवा स्वयंपाकाचा तुम्हाला कधी कंटाळा आला असेल तर तुम्ही हा एकच असा नाश्ता करू शकता. वन पॉट मील होऊ शकतं, झटपट होते आणि आपण इथे इन्स्टंट इडली केलेली आहे, त्याच्यामुळे ते भिजवायचं किंवा आंबवण्याचंही काही नाही. आता एक इडली मी इथे तुम्हाला डिमोल्ड करून दाखवते. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी मऊसूत झालेली आहे, अतिशय मस्त जाळी सुटली आतमध्ये. आणि आपण याच्यात भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुलांच्या पोटात म्हणा किंवा आपल्या पोटातसुद्धा वेगवेगळ्या भाज्या पण याच्यामध्ये जातात. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि मस्त अशी ही इन्स्टंट नाचणीची इडली उन्हाळ्यामध्ये एन्जॉय करा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवरती तर नक्की चॅनलला Subscribe करा.